Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. वर्दीतला चोर बेनकाब! बसस्थानकावरील चोरीतील पीएसआयच्या टोळीला दोन दिवसांची पोलीस कोठडी. चोरी करणाऱ्या टोळीसोबत लॉकअप गार्ड असताना पीएसआय मांटेची झाली होती ओळख. कुंपणात जर शेत खात असेल तर कारवाई झाली पाहिजे, पालकमंत्री गुलाबराव पाटील. जळगावच्या चोपडा बस स्थानकावर एका शेतकऱ्याच्या पंचवीस हजार रुपयांची रोकड लंपास करणाऱ्या चार जणांच्या टोळीला एलसीबीच्या पथकानं अटक केली आहे. या चोरट्यांमध्ये चक्क एक पोलीस अधिकारी सहभागी असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अटक करण्यात आलेल्यांपैकी प्रल्हाद पिरोजी मांटे हा जालना जिल्ह्यातील सदर बाजार पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ग्रेड पी एस आय म्हणून कार्यरत असल्याचं निष्पन्न झालंय. या जोडीला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस तपासानुसार बस स्थानकावर ड्युटी करत असताना प्रवाशांच्या सुरक्षेतील त्रुटी लक्षात घेऊन प्रल्हाद मांटे यानं चोरीचे डावपेच तयार केले. त्यानंतर काही चोरांना हाताशी धरून राज्यातील विविध बस स्थानकांवर गेल्या काही वर्षापासून हा चोरी करत असल्याचा संशय पोलिसांना आहे. जळगाव एलसीबी व चोपडा शहर पोलिसांनी अटक केलेल्या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला असून चोरीसाठी वापरलेली चारचाकी गाडीही जप्त करण्यात आली आहे. आरोपींमध्ये एक सराईत गुन्हेगाराचाही समावेश आहे. प्रल्हाद मांटे आणि त्याच्या टोळीनं किती ठिकाणी चोऱ्या केल्या आहेत याचा तपास पोलिसांसाठीही मोठं आव्हान ठरत आहे. दरम्यान सर्व आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि पुढील तपास चोपडा शहर पोलीस करत आहेत. एका वर्दीतील व्यक्तीचा अशा गुन्ह्यात सहभाग उघडकीस आल्यानं जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडे कुंपणात जर शेत खात असेल तर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी प्रतिक्रिया पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे.
चोरी प्रकरणी.
सर, चोपडा चोरी प्रकरणात जे पोलीस कर्मचारी आरोपी म्हणून झालेले यांना किती दिवसाची पोलीस कोठडी आणि काय नाव आहे त्यांचं?
अ, जळगाव एल सी बीना एक गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. जल चोपडा बसस्टँडमध्ये एक पिक पॉकेटिंग करणारे टोली सक्रिय झालेले आणि ती पिक पॉकेटिंग करत आहेत अशी गोपनीय माहिती प्राप्त झाल्यावर एल सी बी टीमनी बसस्टँडमधून चार आरोपींना ताब्यात घेतलं होते रेड हँडेड आणि त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांना चौकशी केल्यावर म्हणजे एका माणसं grade P S I Jalna जिल्ह्याचं अ, निघालेलं आहे आणि त्याचं नाव होतं प्रल्हाद मालटे. आणि अ, त्यांना सखोल चौकशी केल्यानंतर ही माहिती प्र प्राप्त झालं की तीन महिन्यापूर्वी हा जलगा जालनामध्ये या टोली म्हणजे पिकपॉकेटिंग करणाऱ्या टोली अटक करण्यात आलेला होता. त्या टोलीचं लॉकअप गार्ड म्हणून ह्यांना नियुक्ती करण्यात आल्या होत्या. तेव्हा ह्यांचा संपर्क झाला आणि तेव्हापासून चार पाच ठिकाणी म्हणजे ह्याच्यासोबतच हा पण चोरीमध्ये सक्रिय झालेला आहे असं माहिती प्राप्त झालेलं आहे. आणि त्यांना कालच्या दिवशी कोर्टामध्ये प्रोड्यूस केलेलं आहे आणि दोन दिवस पोलीस कस्टडी भेटलेलं आहे. अजून इतर ठिकाणी कुठं त्यांनी चोरी केलेलं आहे या विषयावर आपला तपास चालू आहे.
सर,
तो स्वतः सहभाग घेत होता चोरांच्या सोबत.
जालन्याचं मला तेवढं माहीत नाही, पण तरीसुद्धा शासन शासनाचा प्रतिनिधी म्हणून असं कारवाई कोणी करत असेल, पोलीस डिपार्टमेंटच कुंपणच शेत खात असेल तर कारवाई झाली पाहिजे.
जळगावला पकडला गेलाय.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.